हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hello.
Hi.
Hi.
हस.
फ्लँकीस.
Thank you ना.
हाय बोल, हाय.
Hi, good night. See you.
हाय बोल दादू. हा, लक्षच नाही. हाय हाय. फ्लँकीस दे एक, चल फ्लँकीस दे. कुणी केला मेकअप? मेकअप कोणी केला तुझा? कोणी केलाय मेकअप?
तुम्ही मला माहित आहे हो माझे.
हाय करा, हाय.
मम्मी, पप्पा मम्मी काय करो सगळे लिपस्टिक लगाई. बाबा.
किती दिवसातून भेटलेत मा- हे पार्श्व?
ताट कुठे आहे? सोनाली, ताट नाही आणलं.
पार्श्व किती दिवसातून भेटला?
आठ दिवसाची.
आता जाणार का?
हा.
हा.
मम्मी बोलले कधी लावून.
इकडे गेम खेळायला.
दादू, काय आहे? काय आणलंय काकांनी? काय आणलंय?
उलट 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 उलट.
लाडू आणलाय लाडू.
काय आणलं काकांनी?
तसंच आहे. उलटी बाजू केली का?
ए, अरे शांत भेट ना.
ओ, कसं आहे? बरोबर आहे का?
हा, बोल बाबा.
हा, उघड, उघड.
आपलं डिस्काउंट पॅक केले का?
हा काय?
बाय.
आई नाही बाई.
ओल्याच होत्या का? ओल्याच होत्या शेवाई?
डबा घ्यायला लागेल ना जरा खायला.
आहे घरी ठेवलं का हो?
काय माहिती काय केलं,
मी नव्हतो. अरे मॅगी आणली, मॅगी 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 मॅगी.
पप्पा जाता जाताना बॅग नाही.
हा, आई नाही बाई आहे ती.
पप्पा,
ओ, चेहरा बघा.
लागेल.
कोण आहे सर्वज्ञ? अरे बापरे.
रडू नको, नाही परत उगाच उचलन मग.
पप्पा जाताना बॅग
आज निघाल का तुला बॉक्स?
द्या.
अगं, इतकं पॅक केलं तर ते पण निघालं त्याचे.
लिहिलं ना.
ए
हम्म.
हम्म, ओले आहेत ना अजून पावडे.
हो, मोठी अशी परत नाही ते काहीतरी घ्या.
सगळ्या एका साईडला झाली की उघड ठेवला होता बॉक्स रे.
पप्पा काय
उघड बॉक्स मध्ये सगळ्या एका साईडला आलं.
शेवई हो, मॅगी हो.
शेवई शेवई, गव्हाची शेवई,
मॅगी मॅगी शेव आणली शेव. खा खा.
आणायचं म्हणा गवारी शेंगा दिल्या पप्पांनी
मॅगी मॅगी.
वाचले बाय पप्पा.
सुकलेल्या तळायच्या फक्त आणि मीठ मीठ टाकून खायच्या.
ये दिदू दिदू ये घे घे ना.
काय आहे?
अयो, तळून दिल्यात का?
हा.
काय आहे
गवारी शेंग.
कसली म्हणजे वाळली का
पप्पा? मी
हा, सुक
ती तळायची?
पप्पा मी
ए अगं योग्य लागले ते काय?
तळून दिल्यात.
दादू तू काय खातो? तू फुटाणे खातो? हे काय दिदू? अहो हे खा, फुटाणा खा.
नाही.
बरं ठीक आहे, ते खा. यम्मी ना?
हा हा.
आई.
दे दे, हा हे दे. हा दर, रडू नको रडू नको दर. हा नको, बरं ठीक ठीक आहे, नको.
ओ.
आळूची पानं पण दिले का?
हम्म.
काय दादू खाऊ आणला ना? काकाने खाऊ आणला? काका तिकडे आहेत, काका सांगतोय. कुठे आहेत काका? चला चला चला, ठेवून देऊयात आपण आता सगळं.
दिदू, दादा कुठे आहे? आणि माऊ? माऊ कुठे आहे? माऊ कुठे आहे? गाव गेलाय. आणि काका? आणि दिदूला नाही नेलं गाव? तुला जायचंय का गाऊ? तुला जायचंय दिदू गाऊ?
जायचं होतं तुला.
हो दिदू, तुला जायचंय माऊ बरोबर? दादा, तुला जायचंय मा बरोबर? जायचंय?
कुठे आहेत काका दादू?
काका कुठे आहेत? आणि काका डान्स कसे करत होते तुझ्या बरोबर दादू? असे असे असे. हो हो. काय आहे? काय ग दिदू? हो, शूज. आणि तिथं काय आहे? स्क्वेअर आहे, स्क्वेअर स्क्वेअर. हा काय? आणि दादा कुठे गेला? दादा द- काका कुठे? हा, काका गाऊ. दिदू, सांग बरं, काका कुठे गेलाय?
दादा दादा
दादा का हो? आणि अजून कोण? मा का? मा मा कुठे आहे? मा कुठे आहे? तुला नेलं का नाही मानी? काका कुठे आहेत अजून? काकांना डान्स कसे करत होते तिथून? असे असे करत कुठे आहेत? कुठे गेलेत काका? तिकडे आहेत, तिकडे गेले काका. हा, तुला जायचंय? हा, काईट आहे, काईट काईट आहे, काईट काईट आहे दिदू. काय दिदू? काईट आहे. काय ग दिदू? काय दादू, कुठं जायचंय? काकाकडे जायचंय तुला? काय दिदू?
येणार आहे माऊन ते येणार आहेत परत, काकां ते येणार आहेत, येणार आहेत, येतो बोलले. दादूला घ्यायला येणार आहेत, तुला तुला घ्यायला येणार आहेत. हा, तुला घ्यायला येणार आहेत परत माऊन त्या. म्हणजे दादूला घेऊन जातो आम्ही. पार्श्व दादा बोलत होता ना तुला घेऊन जायचा, मग घेऊन येणार आहेत परत, येणार आहेत घ्यायला तुला. हा, येणार आहेत घ्यायला हा, माझ्या बाबूला. मारायचं नाही.